पुजाऱ्याला समज दिली आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली तर यावेळेस मात्र मला विचित्र वागणूक त्या ठिकाणी मिळाली वागणूक मी बरोबर नव्हती सकाळी मी दहा वाजता म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे या मंदिराची जवळजवळ दोनशे दो एकर जमीनसुद्धा आहे परंतु या ठिकाणी अनेक वाद आहेत हे जे पुजारी आणि ट्रस्टी तोच पुजारी होता तोच ट्रस्टी होता पुण्याला राहत होता तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही मी माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी रा गेलो तर राम आमच्या मनात आहे राम आमच्या हृदयात आहे त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टीने इथे यावं आणि आपली हितेकोरपणा दाखवाचं जे काही संयुक्तिक नव्हतं वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनीही सांगितलं तर तुमच्या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की याचं ऑडिट मी लावतो हे आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं दरवर्षीची आपली पद्धत कशी असते मी दरवर्षी आ, राम मंदिरात त्या गर्भाशयात जातो राममाचं दर्शन घेतो त्यांना हार टाकतो आणि त्यानंतर मी आपल्या कामाला सुरुवात करतो तर यावेळेस मात्र मला विचित्र वागणूक त्या ठिकाणी मिळाली वागणूक मी बरोबर नव्हती काय कारण वाटते तुम्हाला काय कारण मला हेच समजत नाही का त्या ट्रस्टीने काय केलं कारण ट्रस्टीमुळे एक मत त्यांच्या नाही आहे मला पहिले कर्मचारी मिळाले होते तिथले मॅनेजर मिळाले होते आमची पगार झाले नाही ही बी सांगत होते आणि आम्ही वर्गणी करून या ठिकाणी रामाची पूजा केली हीसुद्धा सांगत होती म्हणून दोनशे एकर जमीन ज्या संस्थेची आहे त्या संस्थेमध्ये हो असा भ्रष्टाचार होणं हे बरोबर नाही आहे याची चौकशी आमचे आमदार आता लवकरच लावणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका